आता बघूया सविस्तर बातमीपत्र. चंद्रपूर शहर पोलिसांच्या सतर्कतेने वाचले दोन इसमांचे जीव. दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संदीप बच्चिरे, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर हे डीबी पथकासह प्रोव्हिजन, जुगार रेड, प्राणघातक हत्यार तसेच इतर अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याकामी रवाना झाले. पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर परिसरात गस्तीवर असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम कोणाला तरी जीवे मारण्याच्या उद्देशाने आनंदनगर महाकाली कॉलरी परिसरात आपल्याजवळ देशी कट्टा घेऊन फिरत आहे. अशा गोपनीय माहितीवरून कन्हैया उर्फ मुन्ना ठाकूर रघुनाथ सिंग राठोड याला ताब्यात घेतले असता सदर आरोपी हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे दिसून आले. आरोपीला विचारपूस केली असता काही दिवसापूर्वी दोन इसमांनी त्याला कुटुंबासमोर मारहाण केली होती. त्या गोष्टीचा राग धरून त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने जवळ देशी कट्टा व चार राऊंड घेऊन याचा त्यांच्या मागावर होतो असे त्याने सांगितले व आपल्या कमरेला खोचून ठेवलेला एक गावठी बनावटीचा देशी कट्टा व चार जिवंत बुलेट राऊंड पोलिसांनी जप्त केले. आरोपीकडून एक लोखंडी गावठी बनावटीचा देशी कट्टा व चार जिवंत बुलेट राऊंड असा एकूण अठरा हजार रुपये मुद्दे मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांच्या पथकाने केली.
काल एक बारा दोन हजार चोवीसला आम्हाला एक गुप्त बातमीदाराद्वारे खबर होती की एक इसम हा अवैध शस्त्रांनिशी गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. त्यावरून आमची जी गुन्हे अन्वेषणची जी टीम आहे त्या संपूर्ण टीमनी ट्रॅप लावला आणि ट्रॅप लावून सदर जो इसम आहे, जो संशयित इसम आहे, त्याला महाकाली कॉलरी अनंतनगर रेल्वे लाईनच्या बाजूला त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा त्याच्याकडच्या सामानाची झडती घेतली आणि त्याची अंगझडती घेतली तेव्हा आम्हाला त्याच्या ताब्यातनं एक गावठी पिस्टल आणि चार काडतुसं मिळून आलेली आहे. सदर इस्माला त्याचं नाव, गाव, पत्ता विचारलेला आहे. त्याचं नाव तो कन्हैया उर्फ मुन्ना मुन्ना रघुनाथ सिंग ठाकूर, राहणार ओमनगर रयतवारी, हल्ली मुक्काम बल्लारशाह असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याला अधिक विचारपूस केली असता तो रेकॉर्डवरील आरोपी असून दोन हजार बावीसपासनं मध्यवर्ती कारागृह या ठिकाणाहून पॅरोल रजेवरून आलेला आहे आणि फरार असल्याबाबतची सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्यावरून सदर इस्माला ताब्यात घेतलं. पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्यानुसार तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अटक कारवाई करून सदर आरोपीचा पी सी आर सुद्धा घेण्यात आलेला आहे. या आरोपीला इंट्रोगेशन दरम्यान जेव्हा विचारणा करण्यात आली तेव्हा अ, जे जुना वाद होता त्या जुन्या वादातनं अ, दोघांना जीवानिशी ठार मारण्याच्या उद्देशाने त्याने ते शस्त्र आणल्याबाबत आणि त्याच उद्देशाने फिरत असल्याबाबत सांगितलेलं आहे. अ, चंद्रपूर सिटी पोलीस स्टेशनच्या सतर्कतेमुळे अ, जी गंभीर घटना घडणारी होती ती अ, दुर्घटना या ठिकाणी टळलेली आहे. शिवाय जो दोन हजार बावीसपासनं जो अ, रेकॉर्डवरील फरार आरोपी होता त्यालासुद्धा अ, ताब्यात घेण्यामध्ये यश आलेलं आहे. धन्यवाद.